15 मार्चपासून श्री क्षेत्र पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या गाभाऱ्याचे संवर्धन कामास सुरुवात होणार असून भक्तांना पहाटे 5 ते 10:45 वाजेपर्यंत फक्त मुखदर्शन घेता येणार आहे.
लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असलेल्या पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचं जतन व संवर्धन करण्यास राज्य शासनानं सर्वोच्च प्राधान्य दिलं असून मंदिराच्या मूळ ढाच्यास धक्का न लावता ही सर्व कामे होणार आहेत. श्री विठ्ठलाच्या मूर्तीचं संवर्धन करण्यासाठी गर्भगृहातील ग्रॅनाइट फरशी काढण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. 15 मार्चपासून गर्भगृहातील कामास सुरुवात होणार असल्यानं 15 मार्चपासून पदस्पर्श दर्शन बंद करून पहाटे 5 ते सकाळी 10 वाजून 45 मिनिटापर्यंत श्री विठ्ठलाचं मुखदर्शन सुरू ठेवण्यात येणार आहे. तसंच विठ्ठलाच्या मूर्ती संरक्षणासाठी बुलेट प्रूफ काचेचे संरक्षण कवच निर्माण करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या संवर्धनाचं व जीर्णोद्धाराचं काम पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून गाभाऱ्यातील संवर्धनाचं काम करताना मूर्तीचे संरक्षण करण्याच्या दृष्टीनं आवश्यक उपाययोजनेबाबत स्थानिक लोकप्रतिनिधी, मंदिर समिती, सल्लागार परिषद, स्थानिक प्रशासकीय अधिकारी व वारकरी संघटनेचे प्रतिनिधी यांची संयुक्त बैठक घेऊन श्री विठ्ठल रुक्मिणी भक्तनिवास पंढरपूर इथं आयोजित करण्यात आली होती. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले, मूर्तीस बुलेट प्रूफ 2 लेअरची काच लावून मूर्तीचं संरक्षण करण्यात येणार आहे. गर्भगृहातील काम सुरू असताना उडणारी धूळ बाहेर जाण्यासाठी आवश्यक ती व्यवस्था संबंधित कंत्राटदाराने करावी. प्रत्येक दिवशी होणाऱ्या कामाची माहिती कंत्राटदाराने रोजच्या रोज कळवावी. त्याचबरोबर जादा मनुष्यबळाचा वापर करून काम लवकरात लवकर पूर्ण करावं, अशा सूचना यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिल्या. तसंच मंदिर समितीनं कामाचे पूर्ण व्हिडिओ चित्रीकरण करावं, मुखदर्शनाला येणाऱ्या भाविकांना मोबाईल बंदी करावी. चैत्री यात्रा कालावधीत 15 ते 21 एप्रिल 2024 पर्यंत भाविकांसाठी श्री विठ्ठल रुक्मिणीचं मुखदर्शन पूर्णवेळ सुरू ठेवण्यात येणार असून दर्शन बदलाबाबत सर्व वारकरी भाविकांनी सहकार्य करावं, असं आवाहनही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी यावेळी केलं. श्री विठ्ठलाच्या मूर्तीचं संवर्धन करण्यासाठी गर्भगृहातील काम करताना पदस्पर्श दर्शन बंद असल्यानं मुखदर्शन व्यवस्था सुरू ठेवावी, तसंच कमी वेळेत मुखदर्शन मिळेल याबाबत नियोजन करावं. मंदिरात सुरू असलेल्या सर्व कामांचं चित्रीकरण करून जतन करून ठेवावं. मूर्ती संरक्षणासाठी बुलेट प्रूफ काचेचे बॉक्स तयार करून त्यामध्ये कॅमेरा बसवून मंदिर परिसरात LED स्क्रीनद्वारे लाईव्ह दर्शन व्यवस्था करावी, अशा सूचनाही उपस्थित महाराज व वारकरी संघटनांनी यावेळी केली.